तर मंडळी, आता आम्ही आलोय मी हाय कोळी या रेस्टॉरंटमध्ये ठाण्यामध्ये,
जिथे आहे पुरेपूर अशी कोळी वाईब देणारी सजावट,
भव्य असा वेटिंग एरिया, जिथे तुम्ही छान छान फोटो सुद्धा क्लिक करू शकता. मग वाट कसली बघताय? चला आमच्यासोबत आतमध्ये एक्सप्लोर करूया.
वा, आतमध्ये घुसताच मस्त थंडगार वाटलंय राव. आणि इकडे दोन साईडला दोन वेगळे वेगळे पार्टिशन्स आहेत बसण्यासाठी. अँपल ऑफ स्पेस आहे. खूप छान असं कोझी वातावरण आहे. भरपूर अरेंजमेंट आहे सिटिंगसाठी. फॅमिली, फ्रेंड्स सगळ्यांना घेऊन येऊ शकता. छान असं
छान असे डेकोरेटिव्ह लॅम्प सुद्धा आहेत. पारंपरिक कोळी पद्धत सुद्धा त्यांनी छान अशी जपलेली आहे. तर चला मग मंडळी, आपण जेवायला बसूया.
सुरुवात करूया थंडगार मॉकटेल्सने. हे आहे जांभूळ शॉट्स. वाव, किती टेम्पटिंग दिसत आहेत. आणि हे आहे Pink Panther, MHK Bliss Blossom, spicy jamun blossom आणि गुआवा ब्लॉसम. चला तर मग ट्राय करूया जांभूळ शॉट्स. वाव आहे अरे, ठीक आहे असं आतमध्ये आणि त्याचं मीठ लागल्यानंतर प्रॉपर जांभूळ येते. मस्त आहे.
जांभूळ शॉट्स आहेत ना? एकदा माझी टेस्ट करतो मी.
ते भारी वाटतंय.
मी पहिल्यांदा पितोय आणि शॉर्ट्स तसे भरपूर पिलोय, पण हा शॉर्ट्स पहिल्यांदा पितोय मी. चला, let's see.
शेवटला ते एकदम प्रॉपर जांभूळ होते.
ॲक्च्युली ते जो काय बोलतात ना, खट्टा पण मिठा पण सगळं एकत्र ते पूर्ण याच्यामध्ये शॉर्ट्समध्ये गेले.
येस.
मस्त लागतंय.
वर्षा ट्राय करते आपण जांभूळ.
नाही, खरंच ओरिजिनल जांभूळ सारखं वाटतंय, मस्त एकदम.
आणि हा आला आहे आपला पहिला स्टार्टर, जिताडा तवा फ्राय. वाव, कसला टेम्पटिंग दिसतोय ना? चला खाऊन बघूया. एक नंबर आहे यार हे जिताडा. हे आहे गार्लिक बटरफ्लाय प्रॉन. हे रावीसाठी स्पेशली आले आहे कोळंबी पॉपकॉर्न. बघा ती कशी खाते. हे आहे टायगर प्रॉन शॉर्ट्स. खाऊन बघते मी लगेचच. म्हणजे मस्त आतमध्ये सेजवान चटणी, राईट अनिकेत? आतमध्ये सेजवान चटणी आहे आणि वरतून असं थोडंसं मेयो लावले I guess. आपण खाऊन बघूया. भरपूर सेजवान चटणी आहे. जराशी म्हणजे पुसते. खाऊया. भन्नाट आहे. गरम गरम मस्त टेस्ट, एकदम मस्त आहे. आतमध्ये छान असं मऊ आहे, बाहेरून क्रिस्पी आहे, छान.
एकदम छान, मस्त एकदम क्रिस्पी खूपच.
खेकडा आलेला आहे फायनली, माधुरीचा फेवरेट. आणि
तर आता आपण हे खाऊया आणि मस्त असं.
हे गर बघा, गर काढते आतमधलं.
येस.
कटिंग चालली, कटिंग.
तर चटणी टाकूया थोडीशी.
थोडीशी चटणी.
घरी आणलं पाहिजे.
फायनली मस्त खाल्लेला आहे.
मस्त आहे खेकडा. क्रॅब आतमध्ये असं इथे पण मसाला आहे, तो पण असं काढून खाऊ शकतो मी. मस्त.
आणि हा आहे स्टार्टरचाच आयटम, जो आहे स्टफ्ड पॉपलेट. सो आता कटिंग करून देत आहेत आम्हाला. चला तर टेस्ट करूया कसा आहे. वाव, कसली स्टफिंग आहे, केवढे मोठे प्रॉन्स आहेत.
आणि आपण पॉपलेट आणि थोडीशी कोळंबी दोन्ही खाऊन बघूया.
वाव आहे. पॉपलेटची टेस्ट पॉपलेटने सोडलेली नाही आणि कोळंबीची अलग टेस्ट आहे. अजिबात मसाल्यांचा मिक्सचर झालेला नाही आहे. दोघांची टेस्ट अशी वेगळी येते आणि फार हेवी आयटम आहे, मस्त आहे.
खरंच छान आहे, मस्त ट्राय.
सो आता आला आहे मेन कोर्स, भाकरी, घावणे आणि मस्त असे कोंबडी वडे. त्याचबरोबर आलेला आहे चिकन, स्मोकी चिकन करी. मी खाणार आहे स्मोकी चिकन करी विथ घावणे. यम्मी. घावण्याबरोबर मस्त लागतंय.
चला आता मी ट्राय करतो चिकन करी विथ कोंबडी वडे, कसं लागते पाहूया.
मस्त आहे. कोंबडी वडे एकदम फ्लफी आहेत, स्पॉन्ज आहे, मऊ आहेत एकदम मस्त, भारी लागतात.
नुसता वडा खाऊया. वडा छान आहे नुसता, मस्त.
मस्त मस्त आहेत ना कोंबडी वडे?
ही सुरमई राईस आहे, सुरमई बिर्याणी नाही. सो ह्याच्यात सुरमईचे पीसेस आहेत. हे सुरमई खाऊन बघूया आधी. ठीक आहे. स्पॉन्ज एवढी स्पॉन्ज नाही आहे पण छान आहे. सुरमई राईस तर ओके होता, पण तुम्ही बाकी बिर्याणी ऑप्शन नक्कीच ट्राय करू शकता. आता आले आहे डेझर्ट्स. हे आहे पन्ना कोटा, जे बनलं आहे कोकोनटचा पल्प आणि नंतर त्याच्यामध्ये मला वाटतं मँगोचं लेअर आहे समवॉट. आणि अजून दोन आयटम आले, एक मस्तानी आणि
वाव वाव बोलली ती.
रावीला बघूनच आवडलंय. Vanilla ice cream with mango. Mango season आहे त्याच्यामुळे डेझर्ट हा पूर्णपणे मँगोचा आहे. मँगो मस्तानी एवढं छान आहे, आम्ही पुन्हा एकदा मागवले आहे. मस्त आहे आयटम, भारी आहे हा. प्लीज नक्की ट्राय करा इथे.
मस्त आणि आवडलाय आपल्या रावीला, मस्त आवडलाय तिला पण.
रावीला सुद्धा आवडलंय. पन्ना कोटा आम्हाला एवढा आवडला नाही कारण तो कमी गोड होता, पण मस्तानी आणि vanilla ice cream with mango दिसायला जरी सेम दिसले तरी खूप अप्रतिम आणि वेगळे वेगळे आहेत. पण मस्तानी तुम्ही नक्की इथे येऊनच ट्राय करा. बापरे बापरे, जेवताना आम्हाला सुधच नाही की बाहेर पण एवढी गर्दी असेल. ओ my God, बघा वेटिंग एरिया फुल पॅक्ड आहे. तर मंडळी, मला पर्सनली हे हॉटेल फार आवडलं, तर तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. मी आहे कोळीला, माझ्या अकॉर्डिंग मस्ट ट्राय आहेत. मॉकटेल्समध्ये जामून शॉट, स्टार्टर्समध्ये कोळंबी शॉट, स्टफ पॉपलेट, तंदूर क्रॅब.
तर मेन कोर्समध्ये कोंबडी वडे आणि घावण्याची जी कॉम्बिनेशन आहे एक नंबर आहे, नक्की ट्राय करा. आणि बिर्याणीमध्ये पण तुम्ही कोणतीही बिर्याणी चूज करू शकता.
नक्की व्हिजिट करा आणि आम्हाला कमेंट करून सांगत राहा तुम्हालाही कसं वाटलं.
Yes.
So like, share, subscribe करायला पण विसरू नका. Bye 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 bye, thank you.
बोलू तू.
<laughs> Ramu bye bye कर.
Bye bye. Bye bye.
Bye. Flying kiss they, flying kiss, flying kiss.
Thank you mobile, thank you.
रावीला खूप त्रास दिल्यानंतर तिने एक फायनली चांगला फोटो दिला आहे. तर मंडळी, भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये. Till then bye bye.